श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे ब्लॉग स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ, घराला लागलेली नजर कशी उतरावी, घरात पुन्हा भांडणे होणार नाहीत याची कशी काळजी घ्यावी. सर्वांनाच वाटते आपण खूप श्रीमंत असावे, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, धनसंपत्ती असावी, त्यासाठीच सर्वांची धडपड चाललेली असते. त्यांच्या कष्टाचे फळ त्यांना मिळते, ते श्रीमंत होतात. ज्यांच्याकडे धनसंपत्ती पैसा अडका येतो. पण काही लोक असे असतात, त्यांनी कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी त्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळत नाही, हवा तितका पैसा मिळत नाही. त्यांचे खर्च जास्त होतात आणि खर्चाच्या मानाने उत्पन्न कमी असते आणि अशा विरोधी परिस्थितीमुळे त्यांच्यावर कर्जाचा डोंगर उभा राहतो. अशा वेळी काय करावे सुचत नाही. काही केल्या परिस्थितीत फरक पडत नाही, कर्ज वाढतच जाते, उत्पन्नाची साधने कमी कमी होऊ लागतात, खर्च तर काही चुकत नाही. अशा परिस्थितीतून बाहेर कसे पडावे ते मात्र समजत नाही. कधी कधी तर असे होते की सगळे व्यवस्थित चाललेले असते, व्यवसायही व्यवस्थित चाललेला असतो, घरातही सुखशांतता असते आणि अचानक धंदा ठप्प होतो. घरातील भांडण तंटे होऊ लागतात, वादविवाद होऊ लागतात, छोट्या छोट्या गोष्टीवरून खटके उडू लागतात. कधी कधी असे होते की आपल्या मनासारखे काहीच होत नाही, प्रत्येक कामात अडचण येतात, काम होता होता अडते, मग काय करावे ते सुचत नाही. सर्व बाजूंनी जसे आपण अडचणींनी घेरलं जातो. आता काय करावे असा प्रश्न आपल्याला पडतो, आपण हतबल होतो. हे सर्व आपल्या आसपास असलेल्या नकारात्मक ऊर्जेमुळे होते. कधी कधी ही नकारात्मकता इतकी वाढते, आपले भाग्य आपली साथ देणं सोडून देतं, आपले भाग्य दुर्भाग्यात बदलते. जर आपले भाग्य चमकवायचे असेल तर आपल्याला काही उपाय करून घ्यावेच लागतात. जर आपल्याला असे वाटत असेल की आपल्याला कोणाची ना कोणाची तरी नजर लागली आहे, तर ही गोष्ट आणायची, ती आपल्या घराला बांधायची आहे. ती गोष्ट म्हणजे पूजेची सुपारी. पूजेची सुपारी तुम्हाला दुकानातून किंवा पूजा सामग्रीच्या दुकानातून आणायची नाही किंवा घरातून कोरी सुपारी किंवा न वापरलेली सुपारीसुद्धा घ्यायची नाही. तुम्हाला पूजेची सुपारी म्हणजेच पूजेतीलच सुपारी घ्यायची आहे. म्हणजे ते कसं तर बघा, जेव्हा आपण कोणता ना कोणता घरात विधी करतो, पूजा करतो, जसं दिवाळीची पूजा झाली, कोजागिरीची पूजा झाली किंवा अन्य कोणतीही पूजा आपल्या घरात होतेच, कधी ना कधी होते. तर आपण पूजेमध्ये जी सुपारी ठेवतो त्या सुपाऱ्या पूजा झाल्यावर आपण काय करतो, एकतर ब्राह्मणाला देतो किंवा एकतर पाण्यात विसर्जित करतो. परंतु ती पूजलेली सुपारी असेल ना, ती त्यातील एक सुपारी आपल्याला काढून ठेवायची आहे आणि ती सुपारी आपल्याला एक सफेद कापड घ्यायचे आहे किंवा कोरा सफेद हात रुमाल घ्यायचा आहे, नवीन आणायचा आहे. ती सुपारी थोडेसे तांदूळ, हळद कुंकू बांधून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला बाहेरच्या बाजूने बांधायची आहे. मग ते कुठेही बांधायची काही त्याला अट नाही, उजव्या डाव्या बाजूला कुठेही बांधायला काही फरक पडत नाही, कुठेही बांधू शकता, फक्त बाहेरून बांधा, आतमधून नाही. आणि पुजलेली सुपारी तुम्हाला घ्यायची आहे, स्वतःहून पुजायची नाही, ती घरातील पूजेमध्ये वापरलेली पाहिजे, ती विधिमंत्रित झालेली पाहिजे. मग ती सत्यनारायणाच्या पूजेला वापरलेली असेल किंवा लक्ष्मी पूजेची असेल किंवा लग्नातील पूजेची असेल तरीही चालेल, तीच सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. अशी शुभ पूजेची सुपारी तुम्हाला वापरायची आहे. तसेच दुसरा उपाय म्हणजे धूपदाणी घरामध्ये सगळीकडे फिरवावी, यामुळे घरातील नकारात्मकता कमी होण्यास मदत होते. तसेच तिसरा उपाय, एका धूपदाणीमध्ये भीमसेनी कापूर आणि त्यावर 4-5 अखंड लवंगा, तेजपत्ता ठेवून जाळावे व याचा धूर सर्वत्र घरात, दारात, गॅलरीत, किचनमध्ये पसरेल असा फिरवावा, यानं पण फरक पडतो. तसेच शेणाची लहानशी पंती तयार करावी, त्यामध्ये गुळाचा खडा, खोबरेल तेल व वात घालून ही पंती पेटवून घराच्या उंबऱ्यावर ठेवून द्यावी. तसेच घराच्या मुख्य दरवाजावर रुद्राक्षाचे तोरण लावावे, याने पण खूप छान फरक पडतो. घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या आतमधून एक स्वस्तिक पिरॅमिड जरूर लावा. तसेच गोमूत्र मिश्रित हळदीचं लेपन दर शनिवारी, पौर्णिमा, अमावस्याला तुम्ही उंबऱ्यावर करावे. असे उपाय तुम्ही करू शकता जेणेकरून घराला लागलेली नजर आपली निघून जाते. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.